बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. येवला शहरातील मेन रोड येथील पारख या कापड दुकानाला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली असून आगीत दुकानांमधील लाखो रुपयांचा कपडा जळून खाक झाला आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. रात्रीच्या सुमारास दुकानांमधून धूर निघत असल्याचं स्थानिकांनी बघताच आरडाओरडा केल्याने स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग आटोक्यात येत नसल्याने अग्निशमन दलाची गाडी दाखल झाली. आग भीषण असल्याने मनमाड व कोपरगाव येथील देखील अग्निशामक गाड्या बोलवण्यात आल्यानंतर काही तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग विझवली. मात्र आगीत मोठ्या प्रमाणात कपडा जळाल्याने दुकानदाराचे नुकसान झाले आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.